सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नगरपंचायत, नगरपालिका निवडणुकीसाठी भाजपनं स्वबळाचा नारा दिल्यानंतर शिंदेंच्या शिवसेनेनं सुद्धा आपली ताकद वाढवण्यासाठी आता प्रयत्न सुरू केले. पालकमंत्री नितेश राणेंचा बालेकिल्ला असलेल्या कणकवली नगरपंचायत निवडणुकीत शिंदेंची शिवसेना भाजपच्या समोर कडवं आव्हान उभं करण्याची शक्यता आहे आणि याच अनुषंगानं ठाकरेंची शिवसेना आणि शिंदेंच्या शिवसेनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची एक बैठक देखील पार पडली अशी माहिती सूत्रांकडून मिळाली आणि त्यामुळं दोन्ही शिवसेनांकडनं भाजपला रोखण्याचा डाव तर हा नाही ना अशी चर्चा देखील आता सुरू झालेली आहे.
दोन्ही शिवसेनेकडून भाजपला रोखण्याचा डाव, सिंधुदुर्गात नव्या राजकीय समीकरणांची नांदी, दोन्ही शिवसेना एकजूट दाखवणार, चर्चा, शक्यता, स्पष्टीकरण आणि बरंच काही. कणकवली नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिंदेंची शिवसेना आणि ठाकरेंची शिवसेना यांच्यामध्ये बैठक पार पडल्याच्या चर्चेनंतर शिवसेनेचे ज्येष्ठ पदाधिकारी राजन तेली यांनी मात्र अशी कोणतीही बैठक न झाल्याचं स्पष्ट केलं. मात्र कणकवली शहरातील एका प्रतिष्ठित नागरिकांच्या गटानं एकत्र येऊन आघाडी करून निवडणूक झाली तर गावातील वातावरण चांगलं राहील असा निर्णय घेतलाय. मात्र या निर्णयावर विचार करायचा की नाही यावर वरिष्ठ निर्णय घेतील असं राजन तेली यांनी स्पष्ट केलंय.
पुन्हा पुन्हा सांगतो की ही बातमी कशी आपण बोलताय, कुठल्या आधारावर बोलताय मला माहिती नाहीये. शहरातल्या व्यक्तींनी, जी सगळ्या प्रतिष्ठित व्यक्तींनी येऊन सांगितलं की आपण जर अशा प्रकारची आघाडी केली आणि जर निवडणुकीला सामोरं गेलं तर गावातलं वातावरण चांगलं राहील, अशा प्रकारचा निर्णय ह्या गावातल्या शहरातल्या प्रतिष्ठित लोकांचा आहे. त्या निर्णयावर विचार करायचा नाही करायचा वरिष्ठांनी ठरवायचा, तो निर्णय आम्ही वरती पाठवलेला आहे.
शिंदेंची शिवसेना आणि ठाकरेंची शिवसेना यांच्यात बैठक झाल्याच्या चर्चेनंतर कणकवलीचे माजी नगराध्यक्ष तथा मंत्री नितेश राणेंचे विश्वासू समीर नलावडे यांनी विरोधकांना इशारा दिलाय. राणे विरुद्ध इतर सर्व हे काही आम्हाला नवं नाही, यापूर्वीच्या सर्वच निवडणुकांमध्ये आम्ही हा अनुभव घेतल्याचं नलावडे यांनी म्हटलेलं आहे.
सिंधुदुर्ग जिल्ह्याला हे काही वेगळं काही नाही आहे. राणे विरुद्ध सर्व पक्ष एकत्र आजपर्यंतच्या निवडणुकांमध्ये आलेले आहेत. त्याच्यामुळे आम्हाला काही ते वेगळं वाटत नाही. ज्या पद्धतीने ते उतरतील त्या पद्धतीने आम्ही आमची तेव्हाची जी काही सिच्युएशन असेल तेव्हाचे उत्तर आम्ही तुम्हाला त्यानंतर देतो.
यावर आता ठाकरेंचे माजी आमदार वैभव नाईक यांनी प्रतिक्रिया देताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष सत्ताधारी पक्षासोबत कोणतीही युती करणार नाही हे स्पष्ट केलंय. कार्यकर्त्यांच्या भावना लक्षात घेता योग्य तो निर्णय घेतला जाईल असंही वैभव नाईकांनी म्हटलेलं आहे.
या संदर्भात जे शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे उमेदवार असतील, कार्यकर्ते असतील, त्यांच्या भावना जाणून घेऊन त्या वरिष्ठांच्या कानावर घालून आणि त्यानंतर त्या संदर्भातला शहर विकास आघाडी जायचं की उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढवायची याचा विचार वरिष्ठ या ठिकाणी करतील आणि त्यांच्या भावना आम्ही कार्यकर्त्यांच्या वरिष्ठांपर्यंत पोहोचवू.
या सगळ्या घडामोडींनंतर चर्चांना उधाण आलंय, त्यामुळे याची दखल वरिष्ठांना घ्यावी लागली. यावर भाजपचे नेते नारायण राणे आणि शिवसेनेचे नेते उदय सामंत यांना स्पष्टीकरण द्यावं लागलेलं आहे.
Eknath Shinde शिवसेनेची या दोन जिल्ह्यात तरी संबंध आणि राजन तेली कुठलाही नेता, कुठलाही पदाधिकारी नाहीये आणि मी मानत नाही. दोन माणसांना मी बीजेपीशी संबंध मानत नाही. एक तो परब, पहिलं नाव मला विशाल, हे कुठल्याही प्रकारे कुठल्याही म्हणणं यांचं मी ग्राह्य धरणार नाही आणि यांना विरोधच करतो.
देखील काही आमच्या पक्षाची स्ट्रॅटेजी तयार केलेली आहे. शेवटी आम्ही देखील कधीपर्यंत वाट बघायची हा प्रश्न आहे. आणि असं काही नाही की आमची ताकद नाही आहे. 2-3 पैकी 2 आमदार जरी शिवसेनेचे आहेत, निलेशजी आणि दीपकजी, तर आमची ताकद देखील 50% जास्त आहे. पण 50% ताकद जास्त असताना देखील आम्ही ज्यावेळी सांगतो की आम्हाला संयमानं घ्यायचं आहे, आम्हाला युती करून लढायचं आहे, समोरचा जसा रिस्पॉन्स येईल तसं वागू. आता त्यांनी मैत्रीपूर्णची तयारी केलेली आहे, आम्ही देखील केलेली आहे.
राज्यात महायुतीची सत्ता असली तरी महायुतीमधील घटक पक्षांच्या स्थानिक राजकारणाची सूत्र मात्र वेगळी आहे. येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये स्थानिक नेत्यांच्या भूमिकेमुळे महायुतीचं टेन्शन वाढण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. रोहन नाईक, lokshahi marathi, Sindhudurg.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.